पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना : मंजूर घरकुलासाठी अनुदान वितरित करण्यास मान्यता, शासन निर्णय पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहूया, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असून इतर मागासवर्गीय लाभार्थ्यांना राहण्यासाठी घर उपलब्ध करून देण्यासाठी राबवली जाते. 2023-24 आणि 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये विविध जिल्ह्यातील मंजूर घरकुलासाठी सुमारे 24 कोटी अनुदान वितरित करण्यात शासनाने मान्यता दिली आहे. या योजनेअंतर्गत परभणी, पुणे, लातूर, सांगली, बीड, जालना, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर इत्यादी जिल्ह्यातील हजारो घरकुलांना अर्थसहाय्य दिले जाईल. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना थेट DBT मार्फत, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे प्रदान केला जातो. मित्रांनो, या ठिकाणी बघा, हा निर्णय दिनांक 4 ऑगस्ट 2025नुसार ही रक्कम BEMS प्रणालीच्या माध्यमातून संबंधित विभागांना वितरित करण्यात येणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश समाजातील वंचित घटकांना त्यांच्या मालकीचे घर मिळवून देणे आणि सामाजिक आर्थिक स्थिती सुधारणे. योजनेचा उद्देश बघा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना. अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेचा मुख्य हेतू म्हणजे सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय कुटुंबांना निवासाची हमी देणे, समाजात कायमस्वरूपी घर नसलेल्या कुटुंबांना स्वतःचे घर उपलब्ध करून देणे. सरकारचे मुख्य उद्दिष्ट आहे या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना शासनाच्या निधीतून 100% अनुदान घरकुल देण्यात यावे. त्यानंतर बघा, पात्रता निकष. लाभार्थी महाराष्ट्रातील रहिवासी असावा, लाभार्थी इतर मागासवर्गीय असावा, त्याच्याकडे स्वतंत्र घर नसावे, लाभार्थ्याचे नाव जिल्हास्तरीय यादीत असणे आवश्यक आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील कुटुंबांना प्राधान्य, त्यानंतर आदिवासी जातीचा दाखला, उत्पन्नाचा पुरावा असणे आवश्यक आहे. तर एवढे पात्रता आणि निकष आपल्याला असणे गरजेचे आहे मित्रांनो. त्यानंतर आपण पुढे पाहूया योजनेचा निधी आणि वितरण. बघा, 2023-24 व 24-25मध्ये एकूण 24 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये परभणी, पुणे, लातूर, बीड, जालना इत्यादी जिल्ह्यांना निधी वितरित केला जाईल. BEMS प्रणालीद्वारे संबंधित जिल्ह्यातील जिल्हा परिषद उपविभागीय अधिकारी यांना निधी हस्तांतरित केला जाईल. निधी वितरणाचे काम पारदर्शकतेने वेळेत पूर्ण केले जाईल. त्यानंतर अर्ज प्रक्रिया बघा, जिल्हा परिषद पंचायत कार्यालयामार्फत अर्ज उपलब्ध. त्यानंतर आवश्यक कागदपत्रांचा संच भरावा. त्यानंतर पात्रता लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध केली जाते. त्यानंतर अंतिम निवड DBTद्वारे हस्तांतरित केली जाते. कागदपत्र बघा, आदिवासी प्रमाणपत्र, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, घर नसल्याचा पुरावा, त्यानंतर आधार कार्ड, एवढे कागदपत्र आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत. त्यानंतर बँक खात्याचा तपशील आणि पासपोर्ट साईजचा फोटो. त्यानंतर या ठिकाणी बघा, लाभार्थी घरकुल संख्येचे तपशील, म्हणजे लाभार्थी जिल्हे कोणते होते? परभणी, त्यानंतर पुणे, लातूर, सांगली. परभणीमध्ये 3683, पुणे 1236, त्यानंतर लातूर 1612, त्यानंतर सांगली 844, त्यानंतर जालना 6943, छत्रपती संभाजीनगर 4812, चंद्रपूर 533, त्यानंतर सोलापूर 1786. त्यानंतर अधिकृत संकेतस्थळ संपर्क. आपण या ठिकाणी कुठं आणखी माहिती माहिती घेऊ शकतो बघा. शासन निर्णय या ठिकाणी आपल्याला आणखी माहितीही मिळू शकते. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यानंतर बघा, BEMS प्रणाली DBT जिल्हा परिषदेच्या मार्गदर्शन योजना राबवली जाते. त्यानंतर समस्या असल्यास संपर्क जिल्हा अधिकारी, परिषद, समाज कल्याण विभाग.